आमच्याकडे ना प्रत्येकाची जेवणामध्ये काही ना काही स्पेशालिटी आहे. तर रवा लाडू आणि बेसन लाडू माझे काका खूप छान बनवतात. तर त्यातलीच रव्या लाडवाची रेसिपी आज मी तुमच्यासमोर घेऊन आलेली आहे. तर इथे एका कढईमध्ये ना आपण 1 वाटी तूप टाकलं आहे. 1 वाटी तूप टाकल्यानंतर ना त्याच्यामध्ये आपल्याला 4 वाट्या बारीक रवा टाकायचा आहे आणि तो खमंग असा परतवून घ्यायचा आहे. हा लाडवांचा रवा आहे. त्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये 1.5 वाटी ओलं खोबरं टाकायचं आहे आणि थोडं परतवून घ्यायचं आहे, म्हणजे 1-2 मिनिटासाठी. आणि त्यानंतर आपल्याला ते जे मिश्रण आहे ते आपल्याला काढून ठेवायचं आहे. आता आपल्याला साखरेचा पाक तयार करून घ्यायचा आहे. तर त्यासाठी आपण इथे 3 वाट्या साखर घेतली आहे. 3 वाट्या साखर घेतल्यानंतर ना आपल्याला पाणी एवढं टाकायचं आहे की साखर बुडल्यानंतर अजून 1 भांडं एक्स्ट्रा असं पाणी टाकायचं आहे आणि 1 तारीचा पाक तयार करून घ्यायचा आहे. पाक तयार करून झाला ना की त्याच्यामध्ये आपल्याला जे रव्याचं मिश्रण होतं ते टाकायचं आहे आणि एकजीव करून घ्यायचं आहे. आणि फक्त 2 ते 3 मिनिटासाठी आपल्याला फक्त ते शिजवून घ्यायचं आहे आणि गॅस बंद करून ठेवून द्यायचं आहे. जवळजवळ एक अर्धा तास किंवा 1 तास तुम्ही ठेवू शकता. आणि त्यानंतर आपल्याला त्याचे लाडू वळून घ्यायचे आहेत. आता ह्या लाडवांना ना राघवदास लाडू पण म्हणतात, कारण ह्याच्यामध्ये ओलं खोबरं असतं. आता ओलं खोबरं असल्यामुळे हे चवीला तर छान असतातच, पण हे जास्त दिवस टिकत नाहीत, पण चवीला खूप छान लागतात. तर अशा प्रकारे आपण सगळे लाडू वळून घेऊया. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडत असेल तर फूडी व्लॉग एक्सप्रेसला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्स अँड फॅमिलीला शेअर करा.